शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला याच प्लॉटमध्ये आपण सुरुवातीला व्हिडिओ दिलेला होता. ज्यावेळेस मनी सेटिंग झाली, मनी सेटिंग झाल्याच्या नंतर आपण त्याला कशा पद्धतीने संजीवकांचा वापर असेल, जीएचा वापर असेल तो आपण कशा पद्धतीने घेतला. त्याचबरोबर याच्यानंतर आपण सर्वसाधारणपणे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपण ब्लॅक व्हरायट्यांमध्ये मग तुमची किंगबेरी असेल, आता आपण या किंगबेरीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, परंतु तुमची किंगबेरीचा प्लॉट असेल, क्रिम्सन असेल, त्याचबरोबर पर्पल असेल, तुमचे जम्बोचे प्लॉट असतील. आता या सर्व प्लॉटांचं कामकाज करत असताना आपल्याला एकसारखे त्याला ब्लॅकनेसपणा आपण जो म्हणतो किंवा काळा होण्यासाठी आपण जे प्रयोग करतो याच्यामध्ये आपण फवारण्यांचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर पाणी नियोजन या स्टेजेसला आल्यानंतर आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला माल कुठे लूज पडायला नको, व्यवस्थित पद्धतीने कडक राहायला पाहिजे, निक्रोसिस यायला नको, या सर्व नियोजन आपण या व्हिडिओमध्ये आपण देत आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सचिन मधुकर उफाडे, राहणार वरखेडा, मोबाईल नंबर 9922073585.
बरं, आपण सुरुवातीपासून नियोजन केलेलं आहे प्लॉटचं.
हो,
अनुभव काय वाटला आता?
नाही, चांगला अनुभव आला.
शेवटचा टप्पा आहे.
प्लॉट एकदम शेंडा कमी असताना प्लॉट जबरदस्त आणि कडकपणा खूप आहे त्याला मालामध्ये.
आजही जर साईज बघितली तर 26, 27, 28 mm पर्यंत साईज आहे, बरोबर.
26-27 साईज. हो,
त्याच्यानंतर ब्लॅकनेस पण अजून 8 दिवसामध्ये पूर्ण प्लॉट सुद्धा पूर्ण काळा राहील, म्हणजे द्यावा लागणार आहे आपल्याला प्लॉट अशा परिस्थितीत.
हां, पूर्ण. द्यावा लागणार. प्लॉट लावून टाईम आहे ना, 4 तारखेला प्लॉट आहे तो.
4 तारखेचा प्लॉट आहे, म्हणजे अजून तुमचा 4 महिन्याचं झालेलं पण नाही, पण तरी सुद्धा आजच बघितलं तर माल अतिशय सुंदर आहे.
हो, झालेलं नाही.
आजही 70% माल काढलेला आहे तुमचा, बरोबर आहे.
हां, हो.
आपले पर्पलचा पण प्लॉट आहे, अतिशय सुंदर प्लॉट आहे, थॉम्सनचे प्लॉट आहे, व्यवस्थित आहे, बरोबर.
हां,
आता लक्षात घ्या, काम करताना मला बरेच शेतकऱ्यांचे कॉल आले की किंगबेरी व्हरायटीमध्ये कामकाज करताना आपल्याला संजीवकांचा योग्य वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांना आज 3-3 वर्ष, 4-4 वर्ष झाली की 2-3 वर्षापासून काही ब्लॅकच्या बाकीच्या व्हरायटी असतील, किंगबेरीच्या 2 वर्षापासूनच्या प्रॅक्टिस असतील, परंतु याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अजून अडचणी त्या ठिकाणी येतात. मग आता या अडचणी येऊ नये याच्यासाठी आपल्याला शेड्यूलचं नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आपण संजीवकांचा वापर कसा केला पाहिजे. त्यानंतर आपण साधारणतः मनी सेटिंग नंतर आपण साधारणतः 7-8 mm ला आपण सेकंड स्प्रे त्या ठिकाणी घेतला होता. सांगता येईल का काय काय घेतलं होतं?
सेकंड स्प्रेला CPP गेलो होतं. एकरी 1 एकरला 700 आणि
बरोबर, ठीक आहे. आता लक्षात घ्या, आता याचं नियोजन करत असताना तुम्हाला मनी सेटिंग नंतर मी तुम्हाला पहिला त्या ठिकाणी स्प्रे दिलेला होता 20 ग्रॅम GA. लक्षात घ्या, तुमच्या 1 एकरच्या प्रमाणानुसार आपण दिलेला होता 20 ग्रॅम GA त्या ठिकाणी घ्यायचा आहे, CPP घ्यायचं आहे 750 ml. लक्षात घ्या, मालाची क्वांटिटी बघून सर्व नियोजन बघून आपल्याला संजीवकांचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबत आपण सीवीड, ग्रीन सीवीड त्या ठिकाणी दिलेलं होतं, ग्रोसीड. आता लक्षात घ्या, ही फवारणी केली, परत 5 ते 7 दिवस जाऊ द्या, 7-8 mmचं म्हणे एक 10-12 mm झाल्यानंतर परत एकदा आपण 40 ग्रॅम जी आहे, लक्षात घ्या, हे फवारण्या अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी केल्या, परंतु या फवारण्यांचं प्रमाण सुद्धा आपल्यासाठी फार गरजेचं आहे. लक्षात घ्या, 30 ते 40 ग्रॅमपर्यंत आपण सेकंड साधारणतः 10-12 mm स्टेजला आपण त्या ठिकाणी GAचा स्प्रे घेतला, त्याच्यासोबत आपण ब्रासमोर घेतलं 500 मिली आणि ॲक्टिव्ह टॉप घेतलं 500 मिली, या प्रमाणात आपण सेकंड स्प्रे आपण त्या ठिकाणी देऊन घेतला. या दोन्ही स्प्रेवरती अतिशय सुंदर त्या ठिकाणी साईज त्या ठिकाणी झालेली. आता हे नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्याने व्यवस्थित केलं तर अडचण त्या ठिकाणी येत नाही, परंतु हे करत असताना आपल्याला पाला चांगला राहिला पाहिजे. लक्षात घ्या, जरी आपली 12-14 mm साईज झाली, कुठंतरी मण्यानं पाणी टच होण्याच्या अगोदरपासूनच आपण त्याला 3-4 फवारण्या त्या ठिकाणी दिल्या. त्याच्यामध्ये तुमचं chelated ferrous, chelated manganese, chelated zinc आणि मॅग्नेशियम सल्फेट, त्यासोबत आपण ग्रीन सीड ग्रोसीडचा वापर केला. ही फवारणी आपण 8 ते 10 दिवसाच्या अंतराने एक फवारणी आपण कंपल्सरी करून घेतलेली. त्यानंतर लक्षात घ्या, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, बोरॉन असेल, याची सुद्धा फवारणी आपण 8-10 दिवसाच्या अंतराने त्याच्यासाठी करून घेतलेली. त्यानंतर स्वरूप कंपनीचं फायटोमॅक्स आपण साधारणतः 2 ते 3 स्प्रे घेतले, बरोबर आहे?
हो, घेतले.
फायटोमॅक्स 200 लिटर पाण्यासाठी 100 ml या प्रमाणात घेऊन मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम या प्रमाणात सुद्धा आपण 2 ते 3 फवारण्या त्या ठिकाणी करून घेतल्या. आता या फवारण्या केल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये पाला आपल्याला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीचा राहतो. आता राहिलं की आपण इथेफॉनचा वापर करतो. लक्षात घ्या, इथेफॉन वापरत असताना आपल्याला टेम्परेचरचा अंदाज बघून, क्लायमेट चेंजेस बघून आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, इथेफॉन वापरत असताना आपण 1 एकरसाठी साधारणतः 100 मिली तुम्हाला इथेफॉन घ्यायचे, 50 मिली फॉस्फरिक ॲसिड त्या ठिकाणी घ्यायचे आणि चिलेटेड फेरस 200 ते 250 ग्रॅमपर्यंत घ्यायचे. ही एकरी फवारणी केल्यानंतर आपल्याला फ्लोचं पाणी आपल्याला जमिनीमधून देऊन घ्यायचे. फ्लोचं पाणी जमिनीमधून दिल्यानंतर माल परत एकदा तुमचा कडक त्या ठिकाणी तयार राहतो, ब्लॅकनेसपणा त्याला चांगल्या पद्धतीचा येतो. ही फवारणी झाली, परत 8 ते 10 दिवस जाऊ द्या, 70-80% मण्यांमध्ये पाणी आल्यानंतर आपण सेकंड स्प्रे परत एकदा इथेफॉनचा घेतो. इथेफॉन घेत असताना बाहेर कंपनीचं प्रॉपर इथरेल आपण घेतलं पाहिजे. इथेफॉन आपल्याला परत एकदा घ्यायचं 100 मिली त्या इथेफॉन सोबत परत एकदा चिलेटेड फेरस आणि फॉस्फरिक ॲसिड याचा वापर केल्यानंतर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी येतात. हे दोन फवारण्या घेतल्या तर नक्कीच आपल्याला ब्लॅक होण्यासाठी चांगली मदत त्या ठिकाणी होते. त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा जे प्लॉट अजून स्टेजेस लेट असतील अशा प्लॉटांसाठी आपण ड्रिपच्या माध्यमातून किसान कंपनीचं सोल्जर आपण एकरी 2 लिटर या प्रमाणात ड्रिपच्या माध्यमातून दिल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चेंजेस दिसतील. चौथ्या ते पाचव्या दिवसालाच आपल्याला चेंजेस दिसायला सुरुवात होईल. त्यानंतर फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम या सुद्धा 2 फवारण्या आपण 7 ते 8 दिवसाच्या अंतराने करून घेणं गरजेचे आहे. या 2 फवारण्या केल्या तरीही आपल्याला चांगले रिझल्ट येतील. त्यानंतर तुम्ही जे आपण ड्रिपच्या माध्यमातून सोल्जर जे दिलेले आहे तेच तुम्ही त्याची फवारणी सुद्धा आपण 2 फवारणी घेऊ शकतो. 8 ते 10 दिवसाच्या अंतराने त्याच्या 2 फवारण्या जर घेतल्या, तुमचं ब्लॅक व्हरायटी असेल, व्हाईट व्हरायटी असेल, या सर्व याच्यासाठी शुगर येण्यासाठी चांगल्या पद्धतीची मदत त्या ठिकाणी होईल. त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला कॉन्टाप एकरी 1 लिटर, त्याच्यासोबत 0050 10 किलो आणि त्याचसोबत टोनर प्लस एकरी 5 लिटर या प्रमाणात एक डोस सुद्धा आपण देऊन घेणं गरजेचं आहे. हे डोस आपण जर एक 5-5 7-7 दिवसाच्या अंतराने व्यवस्थित पद्धतीने दिले तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये व्यवस्थित नियोजन त्या ठिकाणी करता येईल.
राहिला शेवटचा टप्पा, आपण शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी उतरण्याच्या पिरियडला आपल्याला पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण पानदेठ परीक्षण करत असताना आपल्याला अन्नद्रव्यांची पूर्तता व्यवस्थित असणं गरजेची आहे. ब्लॅक होण्यासाठी तुम्हाला फेरसची लेवल असेल, मॅग्नेशियमची लेवल असेल, ही लेवल किंवा चिलेटेड मॅग्नीजची लेवल असेल, मॅग्नीज याची सुद्धा लेवल आपल्याला व्यवस्थित ठेवणं गरजेची आहे. बोरॉनमुळे पाणी एकसारखं उतरतं, त्याची सुद्धा लेवल आपल्यासाठी महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपण पानदेठ परीक्षण करूनच त्याचं नियोजन आपल्याला बसवून घेणं गरजेचं आहे. या पद्धतीचे संजीवकांचा वापर, या पद्धतीने तुम्ही ब्लॅकनेस होण्यासाठी आपण ज्या फवारण्या, हे ड्रिपचं शेड्यूल आपण हे जर व्यवस्थित पद्धतीने घेतलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चेंजेस दिसून येतील. सेकंड, आपण इथेफॉनचा स्प्रे घेतल्यानंतर लक्षात घ्या, सेकंड स्प्रे घेतल्यानंतर आपल्याला परत एकदा पाणी, मोकळं पाणी देणं गरजेचं राहतं. ते पाणी जर दिलं तर आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. अशाच पद्धतीचे तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मी तुमच्यासाठी दिलेले आहे. आज किंगबेरीचा प्लॉट आज जर बघितला, अतिशय सुंदर पद्धतीचा माल झालेला आहे. तुम्ही कोणत्याही बंचला हात लावला, पूर्ण माल कडक आहे. आज 26-27 mm ची साईज त्या ठिकाणी झालेली आहे आणि प्रत्येक झाडावरती लोड आहे. आपण 50% लोड कमी केला, बरोबर आहे?
हो, 50% लोड कमी झाला.
आता हेच जर नियोजन प्रत्येक शेतकऱ्याने केलं, आता ऑक्टोबर छाटणीला आपण प्लॉट बुकिंग केले होते, आता एप्रिलपासूनच आपल्याला काम चालू करायचे, जेणेकरून पुढच्या वर्षाला आपल्याला शेंडा असेल, खोडाची साईज असेल, सर्व व्यवस्थित झाल्यानंतर अजून आपल्या अडचणी त्या ठिकाणी कमी होतील.
हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, ज्याही शेतकऱ्यांना अडचणी येतात, ज्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्स येतात, त्यांनी हे नियोजनबद्ध कामकाज करणं गरजेचं आहे. आता याच्यानंतर प्लॉटांचे बुकिंग अजून 5-7 दिवस त्या ठिकाणी चालू आहेत. ज्यांना प्लॉटांचे बुकिंग करायचे असतील त्यांनी बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. बुकिंग करण्याच्या अगोदर काही अडचणी असतील तर विचारून घेत चला. त्याचबरोबर हेच व्हिडिओ तुमच्यासाठी असतातच, परंतु जर कोणी नवीन व्हिडिओसाठी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.